अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल क्रांती न्यूज मराठी यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Brahmachaitanya swimming and JK Bapu water park. आमच्याकडे स्विमिंगचे म्हणजेच पोहण्याचे क्लासेस ट्रेनिंग सुरू आहे. मुला मुलींना, स्त्री पुरुषांना पर्सनल ट्रेनिंग क्लासेस चालू आहेत. महिला स्त्रियांच्यासाठी स्वतंत्र टायमिंग आहे. Brahmachaitanya swimming and JK Bapu water park, Vita, Phulenagar नजीक. संपर्क 9850206391. सबस्क्राईब करा आणि पाहत राहा विटा क्रांती न्यूज. विश्वात्मा असोसिएशनच्या वतीने दिव्यांगांना मदतीचे हात, रविवारी कृत्रिम हात प्रदान शिबिर. विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कृत्रिम हात प्रदान शिबिर दिनांक रविवार दिनांक 2 मार्च रोजी केमिस्ट भवन विटा येथे आयोजित केले आहे, अशी माहिती विश्वात्मा सोशल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मानाजी कदम यांनी दिली. कोपरापासून 3 इंचापासून पुढे 5 ते 6 इंचापर्यंत ज्यांचे हात कट झाले आहे अशा लोकांना नोंदणी करून बॅटरीवर चालणारे कृत्रिम हात पश्चिम महाराष्ट्रातील लाभार्थींना मोफत देण्यात येतील. हे हात वजनाने हलके पण मजबूत आणि दिसायला सुंदर आहेत. याने लेखन, वजन उचलणे इत्यादी दैनंदिन कामे करता येतात. शिबिरात दिल्या जाणाऱ्या हातांची संख्या लिमिटेड असल्यामुळे लवकरात लवकर नोंद करावी. प्रथम नोंद करणाऱ्यास प्राधान्यक्रम दिला जाईल. आपल्या हाताचा फोटो, आधार कार्डचा फोटो आणि वैयक्तिक संपर्क माहिती व्हॉट्सॲप नंबर 9579336627वर पाठवावा, ज्याद्वारे नोंदणी केली जाईल. गतवर्षीही अशा प्रकारे कृत्रिम हात प्रदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला होता. अनेक हात नसलेल्या किंवा विविध कारणांमुळे कोपरापासून हात गमावलेल्या दिव्यांगांना या हाताचा उपयोग होऊन त्यांचे जीवनमान सुधारेल व अनेक दिव्यांगांना खऱ्या अर्थाने मदतीचा हात मिळाला होता. यावर्षीही अनेक दिव्यांगांना मोफत कृत्रिम हात देऊन त्यांच्या जीवनात नव्या आशेचे किरण निर्माण केले जात आहेत. यासाठी विश्वात्मा सोशल असोसिएशन व इनारी फाउंडेशन यांच्या वतीने उचललेले पाऊल कौतुकास्पद असल्याची भावना सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, क्रांती न्यूज, विटा.